हे बघा, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. इथं एक ताट आहे आणि या ताटामध्ये रांगोळी आहे. काय आहे? रांगोळी आहे. आणि तुम्हाला काय करायचंय, या रांगोळीच्या ताटाच्या समोर यायचंय आणि मी म्हणलं विशाल कोन काढ, तर तुम्हाला इथे विशाल कोन काढून दाखवायचा आहे. लघु कोन काढ तरी तुम्हाला लघु कोन काढता आला पाहिजे. किंवा याच्यावर इथं पण आपल्याला काढता येतं. हे बघा, मी हा काढला लघु कोन, हा काढला काटकोन आणि हा काढला विशाल कोन. काय काढला हा? विशाल कोन. या पद्धतीनं सुद्धा आपल्याला इथं काढता आलं पाहिजे. आणि याच्यावर पण बघा, काटकोन असं पुसलं की लगेच काय काटकोन, लघु कोन आणि हा विशाल कोन. कळालं? या पद्धतीनं तुम्हाला इथं काढायचं आहे. सुरुवातीला तुम्ही इथं काढायचं, मी ही तोपर्यंत पुसून टाकणार आहे. हा, चला चल ईश्वरी, इकडून ये. विशाल कोन काढ. Very good. काटकोन काढ. छान. हा, पुस. लघु कोन काढ. छान. टाळ्या वाजवा. हा, चला चल. काटकोन काढ. Very good. पुस. लघु कोन काढ. छान. पुस. सफाई कर. विशाल कोन काढ. विशाल कोन, विशाल कोन, विशाल कोन जो असा खूप मोठा असतो. विशाल कोन आहे का हा? हा काटकोन झाला, सरळ रेषवाली काटकोन. विशाल कोन म्हणजे असा आणि हा असा मोठा. कळलं? आता विशाल कोन काढून दाखव. हा, छान. हा, चल सार्थक.
लघु कोन काढून दाखव. लघु कोन आहे का हा? हा लघु कोन आहे का? लघु कोन म्हणजे हा लहान कोन. बाबा, तीन वेळा बी ह्यानं काटकोनच काढला. लघु कोन, लघु कोन असा लहान. हा, पुस. काटकोन काढ. लक्षात ठेवा. हा बघा, या पद्धतीने जर केलं तर तुमचं पक्क होते. पुस आता. विशाल कोन. हा, विशाल कोन काढत असताना सरळ जी काटकोन आहे त्या काटकोनापेक्षा इकडं असा मोठा काढायचा. हा, चल तुषार, विशाल कोन काढ. विशाल कोन, विशाल कोन आहे हा. गडबड करू नका, पहिले ऐका मी काय म्हणाले. नाही, विशाल कोन कसा असते? काटकोनाच्या पेक्षा सुद्धा आणखी मोठा, 90 अंशापेक्षा मोठा कोन. हा, विशाल कोन कळलं? कारण असा हा काटकोन असतो आणि हा विशाल कोन असतो असा. पुस. लघु कोन काढ, लघु कोन. हा, म्हणून तुम्हाला म्हटलं तर घरून काढायची कोन तयार करून आणा. पुस. काटकोन काढ. हा, पुस. हा, योगिता चल. खाली बसा बाकीचे. प्लेन कर. हा, काटकोन काढ. काटकोन आहे का हा? हा, पुस. लघु कोन काढ. डोळे रे, लघु कोन काढ. हा, पुस. विशाल कोन काढ. ए बोलू. व्हेरी गुड. चल. हा, लघु कोन, लघु कोन. हा, पुस. काटकोन. छान, पुस. विशाल कोन. विशाल कोन आणखीन मोठा काढायचा असा असा. कळलं? हा, चला प्रेरणा चल. म्हणजे मला कळते तुम्हाला किती जणाला काटकोन कळला, किती जणाला विशाल कोन कळला. विशाल कोन काढ. छान.
काटकोन काढ, काटकोन. हा, पुस. लघुकोन. हा, चला. प्लेन कर. मुलं जाग्यावर बसतील हा आपापल्या. लघु कोन काढ. बोलू नका रे. हा, पुस. विशाल कोन. ए, आवाज. विशाल कोन. छान, पुस. काटकोन. छान, टाळ्या वाजवा. आरती चल. लघु कोन काढ. छान, पुस. काटकोन. पुस. विशाल कोन. छान, टाळ्या वाजवा रे. स्टॉप कर.